नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बरेचसे लोक व्हिडिओ बनवत आहेत की डिसेंबरचा आणि जानेवारीचा लाडक्या बहिणींचा अठरावा आणि एकोणावीसवा हप्ता हा एकत्र येणार आहे. म्हणजे एकूण तीन हजार रुपये बँक खात्यात येतील आणि तोही जानेवारी म्हणजे याच महिन्यात तुमच्या अकाउंटला तीन हजार येतील. असे भरपूर व्हिडिओ यूट्यूबला, इंस्टाग्रामला येत आहेत, पण हे मुळात फेक, खोटे आणि चुकीचे व्हिडिओ आहेत. कारण तीन हजार रुपये प्रत्येकाच्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला टाकण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आता सतरावा हप्ता जो नोव्हेंबरचा हप्ता होता तो एकतीस डिसेंबरपासून त्याचे वितरण सुरू झाले होते. एकतीस तारखेला बऱ्याचशा लाडक्या बहिणींना हप्ता आला, बऱ्याचशा महिला महिलांना एक जानेवारीला हप्ता आला. पण अशा हजारो लाखो महिला आहेत त्यांना सतरावा हप्ता आलाच नाही. तर आला नाही त्याचे दोन कारणं समोर येत आहेत. पहिलं कारण आहे ते म्हणजे तांत्रिक कारण. काहीतरी तांत्रिक कारणामुळे सतरावा हप्ता तुमच्या अकाउंटला आला नाही. तर तुम्ही प्रतीक्षा करा की अठरावा हप्ता जो की जानेवारी महिन्यामध्ये टाकणार आहे तर तो तुमच्या खात्यात येतो की नाही. कारण तांत्रिक कारण असेल सतरावा हप्ता न येण्याचं तर अठरावा तुमच्या खात्यात नक्की शंभर टक्के येणार आहे. परंतु जर दुसरं कारण असेल ते म्हणजे तुमचे नावं रद्द झाले असतील, कट झाले असतील तर तुम्हाला अठरावा हप्ता सुद्धा येणार नाही. हे दोनच कारणं समोर येत आहेत की तांत्रिक कारण असेल किंवा सरकारने तुमचे नावच रद्द केले असतील. तर हे झालं सतराव्या हप्त्याबद्दल. आता सतराव्या हप्त्याचा विषय सोडून द्या, तो भरपूर महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. आता प्रतीक्षा आहे अठरावा आणि एकोणावीसवा हप्ता. अठरावा हप्ता हा डिसेंबरचा आहे आणि एकोणावीसवा हप्ता चालू जानेवारी महिन्याचा आहे. तर भरपूर लोक असा विचार करतायत किंवा त्यांना व्हिडिओमधून सांगितलं जातंय की जानेवारीचा आणि मागच्या डिसेंबरचा म्हणजे अठरावा आणि एकोणीसवा हप्ता एकत्र तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला येतील, पण असं मुळात होणारच नाहीये. असा कोणताच विचार सरकार करत नाहीये, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये तेवढा पैसाच नाहीये. म्हणून तुमच्या खात्यात फक्त पंधराशे रुपयेच येतील, तेही डिसेंबरचे. आता ते कधी येतील तर ते तेरा किंवा चौदा तारखेपर्यंत येऊ शकतात. मकर संक्रांतीनिमित्त तुमच्या अकाउंटला डिसेंबरचा महि हप्ता या महिन्यातच जमा होऊ शकतो किंवा तेरा चौदा तारखेला नाही आले तर मग जानेवारीच्या शेवटी तीस किंवा एकतीस तारखेला तुमच्या अकाउंटला पंधराशे रुपये येऊ शकतात, तेही डिसेंबरचे. आणि जो जानेवारीचा हप्ता आहे तो या महिन्यात येणारच नाही, तो फेब्रुवारी महिन्यातच तुमच्या अकाउंटला येईल.
हे लक्षात ठेवावं. ही होती तुमच्यासाठी खरी माहिती. म्हणून कितीही लोक व्हिडिओ बनवत असतील की एकत्र तीन हजार येतील, दोन्ही हप्ते एकत्र येतील, ह्या तारखेला येतील, त्या तारखेला येतील, मुळात सरकार कोणाला काही माहिती सांगत नाही. फक्त आपण एवढं लक्षात ठेवावं, काही सोर्सेस असतात, काही लोक असतात, तिथून माहिती काढून आपल्यापर्यंत पोहोचत असते आणि एकत्र तीन हजार रुपये सरकार टाकणारच नाहीये. तुम्ही समजून घ्यावं, बऱ्याचशा गोष्टी आपण स्वतः समजून घ्याव्यात की एक तर मकर संक्रांत किंवा महानगरपालिकेची निवडणुका येत आहेत, त्या आधी हप्ता एक हप्ता डिसेंबरचा हप्ता जमा होऊ शकतो किंवा त्या तेरा चौदा तारखेला आलाच नाही तर मग महिन्याच्या अखेर तीस एकतीस तारखेला डिसेंबरचा हप्ता जो की अठरावा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला येईल. अशाच खऱ्या खुऱ्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील याबद्दल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, आम्ही पुरेपूर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.